नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी परिसरात मुसळधार पाऊस, नदी नाले ओसांडून वाहिले, शेतकऱ्याचे अतोनात नुकसान, तर नागरिकांच्या घराची झाली पडझड. उमरखेड तालुक्यातील ढाणकी परिसरात दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी रात्री अचानक मुसळधार पाऊस झाला. त्यात अनेक शेतकऱ्याचे सोयाबीन, कापूस आदी पिकासह अतोनात नुकसान झाले. शेती खरडून गेली. शेती खरडल्यामुळे शेतकरी चिंतातूर झाला. या पावसाळ्यातील हा प्रथमच मोठा पाऊस होता. या भयान पावसाने प्रथमच नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले. त्यात अनेक घराची पडझड झाली. अनेक घरातील गृहोपयोगी वस्तू व धान्य पावसाने भिजल्यामुळे नागरिकांचे आणि शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र दिसून आले. ढाणकी बिटरगाव रस्त्यावर आरटीचा नाला तुडुंब वाहत होता, तर नाल्यावरील पुलावरून पाणी ओसांडून वाहत होते. त्यामुळे बिटरगाव, मन्याळी, जेवली, मुरली, सहस्रकुंड आदी गावाचा संपर्क तुटला होता. तर लगत असलेल्या पैनगंगा नदीस मोठा पूर आल्याने सहस्रकुंड धबधब्याने रौद्र रूप धारण केले होते. गांजेगाव येथील पैनगंगा पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे काही काळ गांजेगाव, डोलारी, पळसपूर, हिमायतनगर या गावाचा संपर्क तुटला होता. या भयान पावसाने प्रवाशाची तारांबळ उडाली होती, तर शेतकरी व नागरिकाची उणीव न भरून निघणारी नुकसान झाल्याचे नागरिकातून बोलल्या जात आहे. महसूल प्रशासनाने व इतर संबंधित प्रशासनाने ठोस पावले उचलून शेतकरी व गरजूंना तातडीचे पंचनामे करून कोणत्याही शर्ती अटी न घालता त्वरित मदतीचा हात द्यावा, अशी ढाणकी परिसरातील नागरिकातून मागणी होत आहे. एम के मराठी न्यूज करिता ढाणकी प्रतिनिधी दिगंबर सिरटकर.